एक मिनिट, एक मिनिट, पूर्ण हो. विमा उतरवण्यासाठी आपण एक आव्हान केलं होतं. त्याच्यानंतर मी एक शेतकऱ्यांच्या वतीने आपल्याला एक पत्र बी दिलं होतं. त्यानंतर आपल्या सर्व संचालकांना असं मला एक कळलं की आम्ही पन्नास लाख रुपयाची एक तरतूद केलेली आहे, परंतु या वर्षाच्या अहवालामध्ये आपण किती लाखाची तरतूद केलेली आहे आणि तो शेतकऱ्यांचा विमा आपण कधी उतरवणार आहोत? आपल्याला जर पणांची परवानगी मिळत नसेल तर याच्यासाठी आपण कुठला मार्ग घेणार आहात का, किंवा आपली गंगाजळी म्हणून किंवा शेतकऱ्याला मदत निधी म्हणून आपण काय करणार आहात का, आणि या तुमच्या पंचवार्षिकमध्ये जर ही आश्वासने पूर्ण होणार आहेत का, होईल का, याचे मी उत्तर अपेक्षित आहे.
संदीप शेठ गंभीर यांनी बोलले त्याच्याशी मी सहमत आहे. मी त्या शब्दाशी ठाम आहे. माझं सगळं अतुल शेठ बेनके, माझे सगळे संचालक माझ्या पॅनलमधले. आता हा विषय राजकीय नाही, आपण सगळे आम्ही संचालक मंडळ तालुक्याचे आहे, मी तालुक्याचा सभापती, पक्षाचा नाही, आज निवडून आल्यावर. परंतु मी त्याच्याशी संजय काळेंनी कधी शब्द बदलला नाही, आजही बदलणार नाही. अतुल शेठ आहे आमच्या सगळ्या पॅनलच्या वतीने मी सांगतो. मी संचालक मंडळाला सांगितल्यावर आम्हाला तुम्हाला ते सांगतो का तर कांदा आंदोलकांनी आंदोलन केलं होतं पाच वर्षापूर्वी, चार वर्षापूर्वी. धनंजय मुंडे साहेब म्हटले की आमच्याकडे विमा देता येतो, तुम्ही काढा. अतुल शेठशी बोललो, नंतर आपण म्हणालो. नंतर मग मी संचालक मंडळाला सांगितलं की आपण शेतकऱ्याला जो माल घालेल त्याला द्यावा. संचालक मंडळापुढे मी विषय ठेवला, त्याची माहिती घेतली तर पन्नास लाखाची तरतूद आपण म्हणतो ते केलेली आहे. अंदाजपत्रक आहे, परत पण आपण रिन्यू केलेलं आहे. पण संचालकांना त्यांना भेटलो मी तर कायद्यात ते म्हणाले फील्डला नाही फोन केले आपण करा, तिथं अतुल शेठ नाही आहे कुठं महाराष्ट्रात. परंतु ही माझ्या शेतकऱ्यांसाठी चांगली बाब आहे. मी पुणे जिल्हा बँकेच्या अध्यक्षाशी बोललो, अजयाशी बोललो की पुणे जिल्हा बँकेतर्फे सुद्धा आपण विमा काढतो शंभर रुपये, परंतु ते दोन्ही करून मी आज तुम्हाला सांगतो कोणत्याही प्रकारे जसं याचं म्हणतो त्या शब्दापासून हटणार नाही. तो पन्नास लाख रुपयाचं जे आहे तरतूद त्याच्यापेक्षा जास्त लागले तर हरकत नाही. आता किती तिथं लगेच अर्जंट पंचवार्षिक कशाला लागते, पंचवार्षिक नाही तिथं कधी कधी तुम्हाला म्हटलं असं याच्यात हे झालं, तो विमा माझ्या जुन्नर तालुक्यातला शेतीमाल घालणाऱ्या शेतकऱ्यांचा काढल्याशिवाय संजय काळे ॲक्सिडेंटल विमा राहणार नाही. हे मी सगळ्या संचालकांच्या वतीने देतो.
मी प्रथमतः या ठिकाणी आदरणीय तालुक्याचे सभापती तालुक्याचे सभापती आदरणीय संजयराव काळे यांचा आभार मानतो. आपण मला बोलायची संधी दिली. माझे एक दोन तीन मुद्दे आहेत. त्या मुद्द्याच्या अगोदर मी एक अर्ज केला होता, त्याबाबत सचिव साहेब काही खुलासा करणार आहात का? माझे मुद्दे घेऊ.
नाही नाही त्यांना मला बोला ना अध्यक्ष, त्याचा मी ते उत्तर देतो. मला सांगा, मला सांगा ना, मला सांगा.
मी अर्ज बाजार मी एक अर्ज दिलाय साहेब अठ्ठावीस तारखेला, त्याबाबत आपण काही खुलासा करणार आहात का? नंतर मी बोलतो, नंतर मी बोलतो, बसू का तोपर्यंत?
हो, प्रश्न विचारून घ्या प्रश्न.
मग तो विषय मग एक एक क्लिअर होईल. थांबा जरा, थांबा, गडबड नका करू. एकच दिवस आहे आपला. साहेब, आपण सभापती आहात का? आपण उपसभापती आहात का? आपण संचालक आहात का? आपण परत संचालक आहात का? बोलतील ना मला ते, त्यांना बोलू द्यात साहेब, त्यांना बोलू द्यात साहेब, त्यांना बोलू द्यात साहेब. असं काय करताय तुम्ही? त्यांना बोलू द्यात ना.
इतक्या सुंदर पद्धतीने सभा.
सचिन शेठ वाळुंज यांचा अर्ज अठ्ठावीस नऊ पंचवीस रोजी प्राप्त झालेला आहे. त्याच्यात त्यांनी जे हे केले त्याच्यात त्यांनी प्रश्न विचारले, असं झालं का, तसं झालं का, तसं झालं का, त्यांच्याशी सहमत आहे. त्याच्यामध्ये मी फक्त ठीक आहे, सभागृहाला माहीत नसेल मी सांगतो सचिन शेठ, एक मिनिट, कोणता हा प्रश्न आहे ना, नाही नाही तेही सांगतो, प्रश्नापेक्षा ऐका ना, प्रश्न तुमच्यापेक्षा मला त्याचं त्याचं उत्तर देतो. एक मिनिट, प्रश्नाच्या पेक्षा वाचण्या तरतूद कायद्याची सांगतो वार्षिक मिटिंगची. नाही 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 याच्यात सांगतो तरतूद, तुमचा अर्ज आहे तो अर्ज वाचण्याचा ना, मी अध्यक्ष म्हणून सांगतो, ऐका. नाही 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 पहिलं माझं ऐका.
आदरणीय अध्यक्ष साहेब, माझा ऐका. आदरणीय अध्यक्ष साहेब, मी जे प्रश्न विचारले ते या सभासदांना कळू द्यात ना मी काय विचारलंय.
हम्म हम्म इथं सभागृहात ऐका ना, अहो एक मिनिट, एक मिनिट,
मी जर काय विचारलंय ते कळलंच नाही तर कसं जमल हो? मी सांगतो आदरणीय अध्यक्ष साहेब, मी आपल्याला अठ्ठावीस तारखेला असा अर्ज केला होता की कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर उपबाजार नारायणगाव या ठिकाणी आपण वळणवाडी या ठिकाणी घेतलेली दहा एकर जमीन खरेदी खत करण्यासाठी आपण बारा याची ज्या परवानगीप्रमाणे मोजणी करणे आवश्यक होतं, आपण ते केले काय?
एक मिनिट, हा हम्म
त्या जागेचा फाळणी बारा झालाय काय? खरेदी करण्यासंदर्भात संबंधित पेपर नोटीस दिली आहे काय? आपण दिली असेल तर कोणत्या पेपरला? खरेदी खताचा सर्च रिपोर्ट घेतला आहे काय? व्हॅल्युएशन अधिकृत व्हॅल्युएटरकडून सरकारी व्हॅल्युएटरकडून काढले आहे काय? खरेदी खतासाठी ॲडव्हान्स म्हणून दिलेल्या रक्कम कोणत्या अधिकारात दिली गेली? या संपूर्ण तपशील लेखी स्वरूपात वार्षिक बैठकीमध्ये आपण कळवावा. धन्यवाद.
हा आता तुम्हाला म्हटलं तसं परत सभागृहाला सांगतो सगळ्या, त्याचा अर्थ वेगळा होतो, त्याला खुलासा मी करणार आहे, लक्षात घ्या. पण त्याच्यापूर्वी मी सभागृहाला सांगतो, त्यांचे जे प्रश्न होते सगळ्यांचे माझ्याकडे दुसरे पण अर्ज आहेत दहा बारा, तुम्हाला मी तरतूद सांगतो वार्षिक सर्वसभेची, याची इतरांची वेगळी. कलम सत्तावीस अ कृषी उत्पन्न बाजार समितीचा कायदा, त्याचा पाच, जर वार्षिक सर्वसाधारण सभेत कोणत्याही आमंत्रिताने कोणतीही सूचना केली किंवा कोणतीही हरकत घेतली तर बाजार समिती अशा सूचनेबाबतचे किंवा हरकतीबाबतचे आपले स्पष्टीकरण अशा वार्षिक सर्वसाधारण सभेच्या दिनांकापासून तीन महिन्यांच्या आत आमंत्रितांना पाठवली. इथे ऐका, मी तुमच्या याचा भावनेचा आदर करतो, मला उत्तर द्यायचं नाही असं नाही, मी आत्ता सगळे देणार आहे, आता सांगतो सगळ्या पुढे.
साहेब साहेब साहेब
एक मिनिट, एक मिनिट, परंतु परत परत सांगतो, कायद्याच्या तरतुदी सांगतो, हे संजय काळे किंवा माझे संचालक म्हणून आमच्या मनावर नाही, त्याच्या तरतूद अशी तीन महिन्यांपर्यंत मी आत्ताच उत्तर देणार आहे. परंतु प्रश्न विचारता येत नाही, सूचना मांडता येते, हरकत घेता येते, तरी देखील सचिन शेठ तुमच्या भावनेशी सहमत आहे. ते प्रश्न असल्यामुळे त्यांनी सचिवांनी ते ठेवले होते, प्रश्न विचारता येत नाही, हा फरक आहे. साखर कारखाना सहकारी सोसायटी त्याचा प्रश्न विचारता, इथे माहिती घेणे, सूचना करणे, परंतु तरी देखील मी तुमच्या याला सभागृहाला उत्तर देतो. प्रास्ताविक केलं होतं, परंतु तुम्ही तुमचं ते मी सांगतो. आता नंबर एक, दहा एकर जमीन खरेदी करण्याआधी मोजणी जी आहे खरेदी करण्यात ती मोजणी जी असे आपल्याला माहिती आहे, आपण शेतकरी आहात. खरेदी खत झाल्याशिवाय मोजणीचा अर्ज मार्केटला करता येत नाही. कोणाही मालकाला जमीन खरेदी केली तर करता येत नाही.
सॉरी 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 सभापती साहेब, सॉरी सॉरी, एक मिनिट साहेब, एक मिनिट साहेब.
एक एक नाही, माझा खुलासा आहे, एक नाही नाही माझा खुलासा आहे. एक तुमचा प्रश्न तो एक माझा खुलासा, तुम्ही थांबा आता, मी उत्तर देतोय. सचिन शेठ, मी तुमच्या याचा रद्द करतो, आदर करतोय, माझा उत्तर देतो तुम्हाला. तसा प्रश्न परत मला प्रतिप्रश्न करायचा कायद्याने अधिकार नाही, तुमच्या भावनेशी सहमती. एक मिनिट, अहो मी खुलासा करतोय ना. एखादी शेतकऱ्याने जमीन खरेदी केल्यानंतर त्याचं नाव लागल्यानंतर त्याला मोजणी करायचा अधिकार आहे, तो अर्ज सुद्धा स्वीकारला जात नाही. आपण ही मोजणी खरेदी खत झाल्यानंतर आपण लगेच करून घेणार आहे. तुमच्या भावनेशी हे आहे, मोजणी खरेदी खताच्या अगोदर आपल्याला करायचा अधिकार नाही आणि म्हणून ते आपण केलेली नाही, तसं करताच येत नाही, अर्ज पण स्वीकारणार नाही. ज्याचे मालक आपण नाही की हा आम्ही इकडे इकडे खरे शिवनेरी किल्ला खरेदी करणार, शिवनेरी किल्ला सोबतवाडीची दहा एकर जमीन खरेदी करणार आहे, त्याच्या मोजणीचा अर्ज तो पण करता येणार नाही, तिथला मालक पाय ठेवून देणार नाही शेतकरी जो आहे तो. तर ते ठीक आहे. त्याचा जागेचा फाळणी बारा झाला आहे काय? फाळणी बारा जो आहे तो खरेदी खताच्या आमच्या संचालक मंडळाच्या मिटिंगमध्ये आम्ही सांगितलं होतं की दोन महिन्यात फाळणी बारा खरेदी खत झाल्यानंतर करून द्यावा. त्या फाळणी बाराचा त्यांनी अर्ज केलेला आहे, अपत्रक झालेला आहे आणि त्या अपत्रकानुसार फाळणी बारा दोन महिन्यात त्यांनी करून देण्याचं झालेलं, त्याचे पैसे पण भरलेले आहेत. पेपर नोटीस दिली तरी पेपर नोटीस दिली जाते. पेपर नोटीस आपण म्हणतात तसं देतात लोक की कुणाच्या हित संबंध आहे का, कुणाचा बोजा आहे का, त्यामुळं पेपरला देतात तसं खरेदी करण्यापूर्वी रामभाऊ शेठ. परंतु पेपर नोटीस दिलीच पाहिजे, त्याच्याशिवाय खरेदी खत करता येत नाही असं कायद्यात मॅन्डेटरी तरतूद नाही. सर्च रिपोर्ट घेतला होता, मी स्वतः वकील या नात्याने, सभापती नाही, वकील या नात्याने सगळ्या कागदपत्रांची माहिती घेतली, पाहिली आणि सर्च रिपोर्ट घेतला होता. पेपर नोटीस दिलेली नव्हती, परंतु दिलीच पाहिजे, त्याच्याशिवाय खरेदी खत करता येत नाही असं मॅन्डेटरी नाही, त्यामुळे पेपरला नोटीस दिली नव्हती. सर्च रिपोर्ट घेतला आहे, अधिकृत व्हॅल्युअरकडून व्हॅल्युअर व्हॅल्युएशन काढलेलं आहे आणि खरेदी खतासाठी ॲडव्हान्स म्हणून दिलेली रक्कम जी आहे त्याचं ते जो जी मार्केट कमिटी मिटिंग झाली त्याच्या खरेदी खत करण्यात यावं, त्याच्या कामी दिले, तर त्यांनी अर्ज दिला. त्यांना लोन होतं, ते लोन फेडायचं होतं, त्याच्याशिवाय बोजा तो कमी झाला नसताना खरेदी करता येत नव्हतं, म्हणून त्या अधिकारात तो संचालकांनी जो ठराव केला होता तो बहुमताने मंजूर झाला खरेदी खताच्या कामी, त्याप्रमाणे तो ॲडव्हान्स दिलेला आहे. असा माझा खुलासा आहे. हा एक प्रश्न, हे प्रश्न स्वरूपात अर्ज आहे, तरी देखील सगळ्या सभागृहाचा मान ठेवून त्याचा कोणी गैरअर्थ काढायला नको. इथं मला असं दुःख होतं की हे जे चाललेलं आहे आपण आहे प्रामाणिकपणे सगळं वागा, सगळे कागदपत्र त्याचे. मी असं म्हणालो होतो मागे की आमच्या आशाताई बुचके असेल, शरद दादा सुद्धा तालुक्याचे आमदार अतुल शेठ आहे. मी माझे सहकारी कधी बेकायदेशीर करणार नाही. इथे त्याचा गैरसमज होतो, पसरला जातो. सगळे कागदपत्र तुम्हाला सगळं देईल, हे मी सभागृहाला सगळं सांगतो. तरी खुलासा करतो, कायद्याने मार्केट कमिटीच्या कायद्याने प्रश्न त्याचा स्पष्टीकरण लेखी तीन महिन्यानंतर कळवता येतं. तरी देखील मी आज तुमचा दिलेला आहे. परत माझी तुम्हाला विनंती आहे, मी खुलासा केल्यानंतर त्याला प्रतिप्रश्न करा माझं कृपया करू नये. तो करण्याचा आपल्याला इथे अधिकार नाही, अध्यक्ष म्हणून सांगतो. मी खुलासा केलेला आहे, तुमच्या याबद्दल असेल त्यात मग स्पष्टीकरण दिलं जाईल. मला प्रतिप्रश्न करून एक तास तर मी त्याचं घालणार. सॉरी, दुसरं काय बोला?
धन्यवाद साहेब. साहेब मला बोलू का नको?
अहो बोला सचिन शेठ, बोला तू. आपण अहो बोला ना मग पुढचं. हा बोला.
मग तुम्ही थांबले तर मला बोलता येईल ना.
हा मला तुम्ही परत दुसरं हे केलं असं नाही.
थांबा, दुसरा प्रश्न घेतो.
बोला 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 बोला.
पण दुसरा प्रश्न घ्यायच्या आधी आदरणीय अतुल शेठ बेनके या ठिकाणी जबाबदार लोकप्रतिनिधी आहेत, आदरणीय आमच्या जबाबदार लोकप्रतिनिधी ताई या ठिकाणी आहे. माझ्या प्रश्नाचं ते उत्तर देणाऱ्याचे मी दुसरे प्रश्न दोन घेणार आहे, पण जो मी प्रश्न विचारलाय त्या प्रश्नाच्या अनुषंगाने एक सूचना वजा तक्रार करतोय, ज्याची नोंद आदरणीय व्यवस्थापनाने कागदावर घ्यावी. ती सूचना अशी आहे की तुम्ही जी बारा एकची परमिशन घेतली आहे त्या परमिशनमध्ये माननीय तुम्हाला पणन संचालकाने काही नियम आणि अटी घालून दिलेल्या आहेत, त्या नियम आणि अटीचा भंग झाला ही माझी तक्रार आहे, ही कागदावर घ्यावी.
तुम्ही म्हणता कोणत्या अटीचा भंग झाला आणि कसा झाला असं परत अर्ज द्या, त्यांना लेखी स्पष्टीकरण देतो.
साहेब एकच मिनिट मला द्या दोन मिनिटं साहेब.
हा लेखी स्पष्टीकरण देतो.
सॉरी बरं, सॉरी बरं का, सॉरी साहेब.
नाही काय नाही काय नाही, सांगा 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 सांगा.
हे पहा, याच्यात तुम्हाला पणन संचालकाने अटी आणि शर्ती दिल्या होत्या. आमदार साहेब देवान साहेब
नाही नाही ऐका ना, तुम्ही द्या ना, तेच म्हणालो. फक्त मी काय म्हणालो, वेग न देता ऐका ना. अहो सचिन शेठ, तिथं फक्त जे म्हणाले ना अटी तक्रार असं न म्हणता तक्रार अर्ज ते करा आणि त्याच्यात त्याच्यामध्ये स्पष्ट द्या, त्याचा सगळा खुलासा करतो लेखी मी.
मी
ओके ओके ओके
धन्यवाद धन्यवाद.
आणि पुन्हा सरपंच तुमच्या कामाला लाख लाख अशा बाजार समितीच्या वतीने शुभेच्छा देतो. मागे लोकांना बोलायचं आहे, प्रत्येकाला बोलण्याची संधी मिळावी. विशाल बनकर ते सगळ्यांना संधी मिळाली पाहिजे साहेब.
अहो आजचा दिवसच आम्हाला सगळ्यांचा आहे
अहो आपल्याच ताटात सगळं वाढायचं, बाकीच्यांनी काय करायचं?
साहेब. आपण
त्या ठिकाणी विशालजी बनकर आहेत, त्या ठिकाणी ईश्वरजी गायकर आहेत, तिकडं बघा त्यांना हात बघा जरा साहेब, हात बघा, हात बघा जरा.
आदरणीय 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 नेते, तुम्ही तालुक्याचे अध्यक्ष आहात, नेते आहात, नेत्यासारखं बोला. सूचना अशी आहे माझी आदरणीय, तुम्ही आता या ठिकाणी आमच्या सहकारी प्रदीप मुराद यांचा सत्कार केला, प्रदीप मुराद यांचा सत्कार केला, पण माझी अशी माहिती आहे का त्या बिचाराला त्या बाजार समितीत जागाच नाही, कुठेतरी पत्राचं शेड मारलंय, त्याबाबत खुलासा करा.
बोला बोला.
धन्यवाद.
तिथे एक मिनिट. हा हा एक मिनिट, ओ एक मिनिट मला खुलासा करू द्या. एक राहिला त्यांचं सचिन शेठचं संपलं, थांबा ना, ऐका. मी सचिन शेठचा, सचिन शेठ हा विषय मार्केट कमिटीच्या प्रशासनाचा आहे, ते चांगले व्यापारी आहेत. सचिन दादा माझ्याकडे आलते आलते मार्केट कमिटी लायसन्स मी दिले, सभापतींनी माझ्या संचालक मंडळाने दिले, त्यांचा व्यापार चांगला होता. माहिती घ्या, पाच ते सहा गाड्या त्यांच्याकडे आहेत. तुम्ही जे म्हणता जागा नाही ते ऐका, आमचे शकीलबाई असतील, होनराव असतील, यांच्याकडे कांदा वाढला, चांदबाई धनेश शेठ सुद्धा कांदा इतका वाढला तर त्यांनी गोडाऊन घेतले, रोहिदास शिंदे सुद्धा गाडे भाड्याने गोडाऊन घेऊन तिकडं माल ठेवलाय. त्यांच्याकडे नाही असं नाही, त्यांच्याकडे माल वाढला तर आम्ही शेवटी मला सगळ्या अडचणांना जागा द्यायला लागते. चार ते पाच गाड्या हे रेकॉर्ड आहे, या मला मला शेवटी सगळ्या अडचणीचा विचार करायला लागतो. हे तुम्हाला माहिती चुकीची मिळाली. हा विषय जो आहे तो वार्षिक मिटिंगचा नाही, परंतु मला सगळ्या संचालकांचा हे करायला लागतो, जागाच नाही हे करतो असं नाही, हे सगळे अडते ती पण माहिती घ्या. असो आता खुलं कोण नाव सांगा आणि.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.